नमस्कार. मागील काही वर्षांपासून आपल्या देशाच्या स्वातंत्र्यदिनी किंवा आजचा जो prajasattak din आहे अशा दिवशी या बाबीचं दुःख आणि अस्वस्थता मनात जरूर असतेच की ज्यांच्या पूर्वजांचा, ज्यांच्या पूर्वसुरींचा या आपल्या देशाच्या स्वातंत्र्य संग्रामाशी यत्किंचित सुद्धा काडीचाही संबंध नव्हता, ज्यांनी आपल्या राष्ट्रध्वजाला, आपल्या प्राणप्रिय तिरंग्याला कायम विरोध केला होता, अगदी देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा बरीच वर्ष ज्यांनी आपल्या संविधानाला प्रचंड विरोध केलेला होता, संविधानकर्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रचंड विरोध केलेला होता, त्यांच्या ज्ञानावर, त्यांच्या पात्रतेवरती अभद्र अशा टिप्पण्या केलेल्या होत्या, त्यांचेच वारसदार आज आपल्याला देशभक्तीचे पाठ पढवतात आणि संविधानाचं महत्त्व सांगताना दिसतं. आपल्या देशावरती ओढवलेल्या या दुर्दैवी परिस्थितीचं वाईट तर वाटतंच नक्कीच, परंतु त्याहूनही अधिक अस्वस्थता या बाबीमुळे दाटून येते की त्यांच्या या ढोंगाला, त्यांच्या या नकली देशभक्तीला असंख्य देशवासीय आज भुलताना आपण पाहतो. तेव्हा सर्वाधिक वाईट या बाबीचं वाटतं की मनुवादी विचारांचे, सनातनी विचारांचे, वर्ण वर्चस्ववादी विचारांचे लोक या देशातील त्यांचं समर्थन करतात, करणार हे ठीकच आहे, कारण संघ म्हणजे RSS आणि भारतीय जनता पार्टीची मुळात तीच विचारधारा आहे. परंतु या देशातील आणि आपल्या या महाराष्ट्रातील सुद्धा बहुजन समाज त्यांच्या या ढोंगी मुखवट्याला भुलून आंधळ्यासारखा त्यांच्या मागे वाहवत जातो हे पाहताना प्रचंड यातना होतात. एकनाथ शिंदेंना त्यांची प्रचंड गडगंज संपत्ती वाचवायची होती, अजित पवारांना भ्रष्टाचाराच्या सगळ्या हजारो कोटी रुपयांच्या प्रकरणांमधून मुक्ती मिळवायची होती, छगन भुजबळांना ईडीच्या कचाट्यातून वगैरे सुटायचं होतं, आणखी असे बरेच काही लोक या राज्यातले आणि देशातले जे भारतीय जनता पार्टीची शय्यासोबत करायला गेले, त्यांचं ते ठीक, ते भ्रष्ट होते म्हणून लाचार झाले. परंतु या राज्यातील सर्वसामान्य बहुजन समाजाला संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या नेमक्या कोणत्या बाबी आकृष्ट करतायत, काय दिसतं त्यांना त्यांच्यामध्ये, का त्यांच्या मागे वाहवत चाललाय बहुजन समाज सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये. आज आपला prajasattak din आहे देशाचा, म्हणजे या देशावरती प्रजेची सत्ता खऱ्या अर्थानं लागू झाली तो दिवस 26 जानेवारी 1930 या दिवशी काँग्रेस पक्षाच्या अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याचा संकल्प पहिल्यांदा सोडला गेला आणि मग तोच 26 जानेवारी हा दिवस निवडून 1950 साली भारतीय sanvidhan लागू करण्यात आलं.
आपल्या देशाला स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळालेलं असलं तरी पुढचा काही काळ ब्रिटिश कायदे व्यवस्था, ब्रिटिश प्रशासकीय व्यवस्था आपल्या देशामध्ये कायम होती. sanvidhan निर्मितीचं काम सुरू होतं, ते पूर्ण झालं आणि मग 26 जानेवारी 1950 रोजी खऱ्या अर्थानं आपल्या गुलामगिरीचा अंत झाला. ब्रिटिश कायदे सगळे संपले. भारतीय नागरिकांना त्यांचे मूलभूत अधिकार संविधानानुसार प्राप्त झाले. समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय हे सगळं प्रत्यक्षात उतरलं आणि म्हणून हा दिवस सुद्धा देशाच्या आपल्या स्वातंत्र्य दिना इतकाच आपल्या सगळ्यांसाठी, नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा. आता पहा, या एपिसोडच्या सुरुवातीला मी जे या संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांना ढोंगी म्हटलं ते कशामुळे, तर आपल्या संविधानाने आपल्याला जे अधिकार दिले त्याची या लोकांनी मागील 11 वर्षांमध्ये कशी नियोजनबद्ध गळचेपी चालवलेली आहे ते लक्षात घ्या. असंख्य उदाहरणं आहेत, काही गोष्टी सांगतो. सरकारला, मग ते एखाद्या राज्याचं असो किंवा केंद्रातलं देशाचं सरकार असो, कोणत्याही सरकारला प्रश्न विचारणं हा बिलकुल देशद्रोह नाही. तो आपल्याला आपल्या संविधानानं दिलेला सगळ्यात मौलिक अधिकार आहे प्रश्न विचारण्याचा. प्रत्यक्षात याबाबत आज संपूर्ण देशभरात आपल्या राज्यासह सगळीकडे काय परिस्थिती आहे. इथे आपल्या राज्यात तर देवेंद्र फडणवीसांना आपण काही प्रश्न विचारले, त्यांच्या सरकारला लोकांनी काही प्रश्न विचारले की त्या प्रश्नकर्त्यांना अर्बन नक्षलवादी ठरवून ते मोकळे होतात. आणि अशा प्रश्नांवरती अंकुश आणण्यासाठी किंबहुना असे प्रश्न विचारणाऱ्यांना विना चौकशी कारागृहामध्ये डांबून ठेवण्यासाठीच ते नवीन कायदा करतायत, पाठवलाय मंजुरीला. म्हणजेच संविधानाने आपल्याला जो सरकारला प्रश्न विचारण्याचा मौलिक अधिकार दिलेला आहे तो या लोकांना मान्य नाही. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा गृहमंत्री अमित शहांना त्यांच्या कारभाराबाबत काही प्रश्न विचारणं म्हणजे तर या देशामध्ये आता देशद्रोहच मानला जाऊ लागलाय. आणि हे लोक आपल्याला आज 26 जानेवारीच्या निमित्तानं संविधानाची महती सांगतायत. ते sanvidhan डोक्याला लावण्याचं नाटक करतात हे लोक, म्हणून मी त्यांना ढोंगी म्हणतो. काय गुन्हा आहे सांगावं लोक हो, सगळे प्रेक्षक हो, त्या सोनम वांगचुक यांचा. त्यांच्या त्या लडाखच्या वैशिष्ट्यपूर्ण वातावरणाला, पर्यावरणाला धोका पोचवणारे विनाशकारी खाण आणि ऊर्जा प्रकल्प तिथे नकोत, इतकीच त्यांची माफक अपेक्षा आणि मागणी आहे. काय गैर आहे त्यात? तर त्यांना उचलून एखाद्या खतरनाक गुन्हेगाराप्रमाणे जेलमध्ये डांबून टाकले या केंद्र सरकारनं. तो बलात्कारी बाबा आसाराम, तो दुसरा बलात्कारी आणि खुनी बाबा तो राम रहीम वगैरे, हे सगळे त्यांना जन्मठेपेच्या शिक्षा होऊन देखील कारागृहाच्या बाहेर फिरतात. आणि लडाखच्या पर्यावरण रक्षणासाठी आवाज उठवणारे सोनम वांगचूक जेलमध्ये.
ही आपल्या संविधानाची मोडतोड नाही तर काय आहे? आणि म्हणून या लोकांना मी ढोंगी म्हणतो नेहमी. बिचारे त्या सोनम वांगचूक यांना वाटलं होतं, त्यांनी जेलमध्ये जाण्याच्या आधी बोलूनही दाखवलं होतं की कदाचित माझ्या जेलमध्ये जाण्यानेच या देशातील तरुणांचे, सजग नागरिकांचे डोळे उघडतील, ते जागरूक होऊन देशभरात काय चाललंय त्याचा विचार करतील आणि त्या विरोधामध्ये आवाज उठवतील. परंतु त्यांना काय माहिती की असं काहीही होणार नाहीये या देशात. लोकांचा स्वाभिमान, जमीर वगैरे जे काय असतं ते सगळं आता नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या लोकांच्या चरणांवरती गहाण पडलेलं आहे. तुम्ही आयुष्यभर जेलमध्ये राहिलात तरी काहीही फरक कोणालाही पडणार नाही अजिबात. उलट सोनम वांगचूक यांनी जेलमधूनच एखादं पत्रक काढावं, त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींची स्तुती करावी आणि यापुढे लडाखमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी मी काम करेल असं जाहीर करावं. बघा, पुढच्या काही मिनिटांमध्ये ते जेलच्या बाहेर येतील. विविध राज्य आणि केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधामध्ये लिहिणाऱ्या, बोलणाऱ्या 250हून अधिक लोकांना वेगवेगळ्या कारागृहांमध्ये डांबून ठेवण्यात आलंय, तर अनेकांवरती अशाच प्रकारची कारवाई सुरू आहे. आपल्या मुंबई विमानतळावरती आत्ताच घडलेलं डॉक्टर संग्राम पाटील प्रकरण ताजं आहे, आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल. राजू परुळेकरांच्या विरोधात गुन्हे दाखल झाले. मी स्वतः कोर्टाच्या फेऱ्या मारतोय. आणखी माझ्यासारखे अनेक असे लोक या सगळ्यातून जात आहेत. ही आपल्या देशाची सध्याची विदारक परिस्थिती आहे. संविधानाने आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय, संविधानाने आपल्याला धार्मिक स्वातंत्र्य दिलंय, आपापल्या श्रद्धा बाळगण्याचं स्वातंत्र्य दिलंय. बहुसंख्य असणाऱ्यांनी या देशातील अल्पसंख्याकांचे त्यांच्या धार्मिक आणि सामाजिक हक्कांचे रक्षण करावं असं संविधानाने सांगितलंय. प्रत्यक्षात काय सुरू आहे देशभरात? राज्यकर्त्यांचा धर्म कोणताही असो, परंतु राज्याला आणि देशाला कोणताही धर्म नाही. राज्यकारभार करताना कोणत्याही सरकारचा धर्म दिसू नये हे आपल्या संविधानानं स्पष्टपणे नमूद करून ठेवलेलं आहे. आज काय स्थिती आहे या सगळ्याची? धर्मनिरपेक्ष देशाच्या संसद भवनाच्या उद्घाटनाला साधू बैराग यांची फौज आणली जाते त्या भवनामध्ये. इथे आपल्या महाराष्ट्रात राजसत्तेवर धर्मसत्तेचा अंकुश हवाच असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतःच म्हणतात. हे संविधानाचं पालन आहे की संविधानाच्या सगळ्या मूल्यांना तिलांजली आहे? sanvidhan राष्ट्राला अर्पण करताना महामानव बाबासाहेब म्हणाले होते, आम्ही तयार केलेलं हे sanvidhan कितीही चांगलं असलं तरी त्याची अंमलबजावणी करणारे लोक म्हणजेच राज्यकर्ते चांगले नसतील तर आमचं हे sanvidhan अपयशी ठरेल. दुर्दैवानं आज तेच होताना आपण पाहतोय.
बाबासाहेब आंबेडकर किती महान आणि किती द्रष्टे होते त्याची प्रचिती मागच्या या 10-11 वर्षांमध्ये सातत्यानं वारंवार येत राहते. राज्यघटना राष्ट्राला अर्पण करताना केलेल्या त्याच भाषणामध्ये बाबासाहेब म्हणाले होते की धार्मिक जीवनातील भक्ती हा आत्म्याच्या मुक्तीचा मार्ग कदाचित असू शकेल, परंतु राजकारणातील भक्ती किंवा राजकारणातील विभूतीपूजा हा निश्चितपणे राष्ट्राला अवनतीकडे आणि हुकुमशाहीकडे नेणारा मार्ग आहे. पहा काय अचूक भवितव्य वर्तवून ठेवलं होतं त्या महामानवाने 75 वर्षांपूर्वी. आपलं स्वातंत्र्य एखाद्या महापुरुषाच्या चरणावरती वाहणं किंवा तो सगळ्या लोकशाही संस्थाच उखडून टाकू शकेल या देशातल्या, इतपत त्याच्यावरती विश्वास टाकणं हे राष्ट्रासाठी प्रचंड घातक ठरेल, हे सुद्धा बाबासाहेबांनी त्याच भाषणात सांगितलं होतं. आपण पाहतोय की आता ईडी बीडी पासून, निवडणूक आयोगापासून ते आपल्या अगदी न्यायपालिकेपर्यंत काय सगळी दुर्दशा झालेली आहे. विज्ञानाधिष्ठित शिक्षण असावं हे आपलं sanvidhan सांगतं, तशी अपेक्षा करतं. प्रत्यक्षात मागील 11 वर्षांमध्ये पद्धतशीरपणे विज्ञान काढून टाकून इतिहास बराचसा वगळून पुराणातली वांगी अभ्यासक्रमामध्ये आणली जातात. हे संविधानाचं पालन आहे की संविधानाला तिलांजली देणं आहे? आणखी अशा शेकडो बाबी सांगता येतील मागच्या 10-11 वर्षातल्या. या सगळ्यामध्ये या देशातील जनतेने, देशवासियांनी सजग असावं, आपल्या हक्कांसाठी आणि आपल्या या देशाच्या रक्षणासाठी जागरूक असावं, अशी अपेक्षा आपल्या संविधानानं आपल्याकडून बाळगलेली आहे. आपण सगळेजण ती पूर्ण करतोय काय खरंच? आज संपूर्ण देशभरामध्ये निसर्गाची अपरिमित अशा प्रकारची प्रचंड हानी सुरू आहे, प्रचंड जंगलतोड सगळीकडे सुरू आहे. खनिज संपत्ती लुटण्यासाठी डोंगर कापले जात आहेत, चिरले जात आहेत. व्याघ्र प्रकल्पांमधून, अभयारण्यांमधून, जंगलांमधून हायवे काढले जात आहेत. खाण कामांना परवानगी दिली जाते. लोकांना अजिबात नको असलेले शेकडो प्रकल्प विकासाच्या नावाखाली लोकांच्या माथी जबरदस्तीने मारले जात आहेत. ते शक्तिपीठ आणि काय काय. दिसते कुठे लोकांमधली जागरूकता? दिसते कुठे लोकांमधली अस्वस्थता? आपल्या या देशात सध्या वर्षाला 18 ते 20 लाख लोक केवळ प्रदूषण, खराब हवा आणि अशा तत्सम बाबींमुळे मरतायत. जगातील सर्वात प्रदूषित शहरं असणारा आपला देश झालेला आहे. आहे कुणाला काय जाणीव? कोणी विचारते राज्यकर्त्यांना जाब? विकासाच्या नावाखाली होत असलेला विनाश आपल्या दरवाजात अगदी आपल्या उंबऱ्यापर्यंत येऊन ठेपलेला असतानाही जर आपल्याला त्याचं काहीही सोयरसुतक पडलेलं नसेल तर मग sanvidhan काय करणार आपल्यासाठी?
मला काय त्याचं, ही बहुसंख्य जनतेची भावना कधीही नालायक राज्यकर्त्यांच्या पथ्यावरच पडत असते. संविधानाने तुमच्या माझ्याकडून, आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित धरलेली सजगता आणि जागरूकता जर आपण दाखवणारच नसू तर मग ते sanvidhan डोक्याला लावून संसदेच्या पायऱ्यांवरती डोकं ठेवून त्याचे फोटो सगळीकडे प्रदर्शित करून प्रत्यक्षात संसदीय लोकशाही आणि संविधानाचं मातेरं करणाऱ्यांचं फावतच राहणार आहे. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला केवळ तिरंगा फडकावून आणि भारत माता की जय त्याच्या सगळ्या देशाच्या घोषणा देऊन देशाची अधोगती आता थांबणार नाहीये सुरू असलेली. तो तिरंगा फडकवतानाच आणि भारत मातेच्या जय जयकाराच्या घोषणा देतानाच मला काय त्याचं ही आपल्या आतली भावना आता सोडून दिली. धर्मांधतेचा चष्मा जो बहुसंख्य लोकांच्या डोळ्यावरती सध्या आहे तो काढून दिला आणि जगाकडे आणि आपल्या देशाकडे जागरूकतेने पाहिलं. आपली जागरूकता जर वाढवली तर आपण खरे देशप्रेमी आणि तर आपण खरे sanvidhan प्रेमी. अन्यथा सध्या देशभर बोकाळलेल्या संघी आणि भाजपी ढोंगी राष्ट्रभक्तांमध्ये तुम्हाला स्वतःची गिनती, स्वतःची गणना करून घ्यायची हौस असेल तर तुमची मर्जी, कोण अडवणार आहे तुम्हाला? ही फार sanvidhan समजून घेण्यासाठी, संविधानाने आपल्याला दिलेले अधिकार, न्यायी हक्क समजून घेण्यासाठी मोठे ग्रंथ वाचण्याची गरज नाही. अशी छोटी छोटी पुस्तकं तुम्ही कोणत्याही पुस्तक प्रदर्शनाच्या ठिकाणी जा, पुस्तक विक्रीच्या दुकानांमध्ये जा किंवा ऑनलाईन चेक करा, तुम्हाला कुठेही मिळतील. भारतीय राष्ट्रनिर्मितीची मूलतत्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे sanvidhan सभेतलं शेवटचं भाषण, ज्याचे दाखले ज्यातले मी तुम्हाला आता दिले सगळे ते भाषण आहे मूळ इंग्रजीतलं, सविता दामले यांनी ते मराठीमध्ये अनुवाद केला आहे. माणूस प्रकाशननं ती पुस्तिका प्रकाशित केली. आदरणीय सुभाष वारे सरांनी लिहिलेलं आहे हे आपलं भविष्य भारतीय sanvidhan, भारतीय संविधानातली मूल्य sanvidhan संवर्धन समितीने प्रकाशित केलेलं आहे. लोकशाहीचं गाईड डॉक्टर सागर भालेराव आणि अनिकेत घुले यांनी लोकप्रबोधिनीच्या वतीनं प्रकाशित केलेलं आहे. भारतीय संविधानाचे अंतरंग ॲडव्होकेट निर्मल कुमार सूर्यवंशी हे अनिशच्या वतीनं प्रकाशित झालेलं आहे. ही काही आहेत, अशी असंख्य पुस्तकं तुम्हाला उपलब्ध आहेत, वाचायला पाहिजे. छोटी छोटी 25-30 पानाची पुस्तकं आपली sanvidhan समजून घेण्यासाठी, आपले अधिकार आणि आपले हक्क समजून घेण्यासाठी, जागरूकता आपल्यामध्ये येण्यासाठी तुम्ही ती वाचाल अशी अपेक्षा आहे. इथेच थांबतो. जय हिंद.